solapur Barshi बसस्थानकासमोर तुळजापूर रोडवर खड्ड्यात अडकून एक दुचाकीस्वाराचा उसाने भरलेला ट्रॅक्टर तसेच ट्रॉलीखाली चिरडून ठार झाला. प्रदीप उत्तरेश्वर चव्हाण, वय वर्ष तीस, राहणार यशवंतनगर बार्शी असे मरण पावलेल्या मोटरसायकल स्वाराचे नाव आहे. हा अपघात तुळजापूर रोडवरील मारुती मंदिराजवळ दोन फेब्रुवारी रोजी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास झाला. मृत प्रदीपचा भाऊ सुयम चव्हाण याने बार्शी शहर पोलिसांमध्ये तीन फेब्रुवारी रोजी फिर्याद दिली. पोलीस सूत्रांकडील माहितीनुसार शुक्रवारी रात्री उसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली क्रमांक एम एच तेरा ए जे अठ्ठ्याहत्तर अठ्ठावन्न ही तुळजापूर रोडवरून एका साखर कारखान्याकडे निघालेली होती. दरम्यान प्रदीप चव्हाण हा येथून मित्राच्या तुळजापूरवरून मित्राच्या दुचाकीवरून क्रमांक एम एच तेरा सी एफ झिरो एक एक्क्याऐंशी पोस्ट चौकात मासे खरेदीसाठी उभा होता. तो परत याच रोडवरून घराकडे जात असताना अपघातस्थळी रस्त्यावरील खड्ड्यात त्याची दुचाकी अडकली आणि तो तिथून निघालेल्या ट्रॅक्टरखाली ट्रॉलीखाली सापडला आणि चिरडूनच जागीच त्याचा मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच बार्शी शहर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठविला व या घटनेचा पुढील तपास पोलीस नाईक अडसूळ करीत आहेत.